गरमागरम वाफाळता खिचडी, मसाले भात आणि त्याबरोबर आंबट गोड तिखट चवीची ही दह्याची कढी एक नंबर कॉम्बिनेशन आहे आणि करायलाही तितकं सोपं आहे. अगदी कमी वेळात तुम्ही ही कढी खिचडी रेसिपी करू शकता. चवीला म्हणाल तर एक नंबर लागते आणि वेळही वाचतो आणि कधीतरी थोडंसं वेगळं करून खाल्ल्यावर सगळ्यांना आवडतंही, सगळे प्रेमानेही खातात. चला तर मग अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण आज ही कढी खिचडीची रेसिपी बघणार आहे. तर खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा, खिचडी करण्यासाठी आपण इथे कुकर गरम करायला ठेवला आहे आणि कुकरमध्ये आज आपण ही खिचडी करणार आहे, जेणेकरून वेळ वाचेल आणि अगदी झटपट आपली ही कढी खिचडी तयार होईल. त्यासाठी बघा, मी कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलंय. अगदी साधी खिचडी करणार आहे आपण. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे जिरे घालून घ्यायचं आहे. एक चमचा जिरं घातलंय आणि जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. अगदी कमी वेळात ही आपली छान झणझणीत अशी खिचडी आणि त्याचबरोबर कढी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. सध्या की नाही बाहेर बाहेर एकदम ढगाळ वातावरण आहे आणि त्या वातावरणात अगदी कुठे कुठे तुरळक पाऊस पडतोय आणि हवेमध्ये गारवा आहे आणि अशी असं वातावरण असलं की खूप छान काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. तर तुम्ही झटपट तयार होणारी ही कढी खिचडीची रेसिपी नक्की करा. बघा, कांदा घेतलाय, साधारण दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्याने कांदा लवकर तळला जातो, लवकर भाजला जातो, त्यामुळे मीठ घालून घ्यायचं आहे. आता हा कांदा छान एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. आता इथे साधारण आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची हे मी मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून वाटून घेतलं आहे. आता हे आपल्याला आलं लसूण मिरची पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे आणि साधारण दोन मिनिट याला आपल्याला परतून घ्यायचे. जोपर्यंत आलं आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपण याला एक दोन ते तीन मिनिट छान परतून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये साधारण एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी या खिचडीमध्ये घातलेला आहे. अशा पद्धतीने आता हे सगळे जिन्नस आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचेत. आता बघा, यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे मी, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साधारण अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे, अर्धा चमचा मी धने पावडर घातली आहे आणि साधारण एक ते दीड चमचा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. आता तुमच्याजवळ तुमचा जो ठेवणीतला मसाला असेल, रोजच्या भाज्यांसाठी तुम्ही जो मसाला वापरत असाल तो तुम्ही इथे वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर मी अर्धा फुलपात्र मुगाची डाळ आणि अर्ध फुलपात्र बासमती तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही जर ही खिचडी इंद्रायणीच्या तांदळामध्ये केली तरी ती एक नंबर होते. मी इथे आज बासमती तांदूळ वापरून ही खिचडी केलेली आहे. आता बघा, हे छान परतून घ्यायचं आहे, एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि साधारण एक फुलपात्र डाळ आणि तांदळासाठी मी साधारण दोन फुलपात्र पाणी घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता मी या खिचडीमध्ये साधारण एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेली फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि कुकरचं झाकण बंद करून याच्या दोन ते तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर काढून घ्यायच्या. आपली खिचडी एकदम परफेक्ट अशी तयार होते. तर एकदम सोपी आणि अगदी कमी साहित्यात आपली इथे खिचडी बघा, कुकरचं झाकण बंद करून मी आता शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे आपली खिचडी एकदम परफेक्ट अशी तयार होईल. आता कुकरच्या जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघून घेऊया. साधारण दोन ते तीन शिट्ट्या मी हाय फ्लेमवर करून घेतल्या. अगदी झटपट ही खिचडी तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात आपली ही खिचडी खाण्यासाठी तयार होते आणि वाफाळती ही खिचडी चवीला एक नंबर लागते. तुमच्याकडे जो तांदूळ तुम्ही रोजच्या वापरात खात असाल तो जरी वापरून ही खिचडी केली तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने इथे कुकरच्या आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी बघून घेऊया. कुकर आपल्या थंड होतोय तोपर्यंत आपण इथे खि खिचडी थंड होतीये तोपर्यंत आपण इथे कढी करून घेऊया. त्यासाठी बघा, मी साधारण एक वाटी आंबट दही घेतलेलं आहे. आता मी ही खिचडी आणि ही हे जी कढी आहे ती साधारण दोन ते तीन लोकांसाठी करत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी इथे बघा एक वाटी आंबट दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्या एक वाटी आंबट दह्यासाठी साधारण दोन चमचे पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून तुम्ही मिक्स करू शकता आणि त्यानंतर आपल्याला याला छान ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनाच्या पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता त्यानंतर बघा मी इथे छान मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये एक हिरवं वाटण घालणार आहे. त्यामध्ये साधारण आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि तीन ते चार तिखट हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं हे मी मिक्सरला जाडसर असं वाट वाटून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा साखर घालायची आहे. आता मी इथे जे दही वापरलं आहे ते आंबट दही आहे म्हणून मी इथे साखर घातली आहे आणि जर तुम्ही तुम्हाला आवडत नसेल तर साखर स्किप केली तरी चालेल, पण या कढीमध्ये साखर खूप छान लागते. अगदी चिमूटभर साखर तुम्ही नक्की घाला, त्याने चव एकदम छान इन्हान्स होते आणि आंबट गोड तिखट चवीची कढी एक नंबर तयार होते. आता हे छान मिक्स करून घेतलंय. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला या दह्याला या कढीला फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथे साधारण दोन चमचे मी तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. आता मी इथे सगळ्या गोष्टी हाताने अंदाजाने घातलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल चमच्याचा वापर करून तुम्हाला जर घालायचा असेल ना तर पाव चमचा मोहरी घाला. मोहरी घालताना कढीमध्ये थोडीशी कमी घालायची, जेणेकरून ती जास्त आपल्या कढीमध्ये, म्हणजे मला पर्सनली खूप जास्त मोहरी कढीमध्ये <laughs> आवडत नाही, तर मी इथे बघा अगदी पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं आपण जे हिरवं वाटण केलं होतं त्यामध्येही घातलं होतं, त्यामुळे इथे घालताना अगदी कमी फोडणी देण्यापुरतं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची फ्रेश पानं घालून घ्यायची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला हा लसूण इथे कढीमध्ये आपल्याला घालायचा आहे. आता अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस आहेत ते छान एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत अगदी आपल्याला याला एखाद ते दोन मिनिट छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे दही बेसनाचं मिक्सचर करून ठेवलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता घालत असताना ढवळून घालायचं, जेणेकरून पीठ जर खाली तळाला बसलं असेल तर व्यवस्थित ते आपल्याला सगळं मिक्सचर याच्यामध्ये घालता येतं. आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्यामध्ये पाणी कमी जास्त प्रमाणात घालू शकता. काय होतं ना, काही काही ठिकाणी पातळ कढी आवडते आणि काही काही ठिकाणी दाटसर कढी आवडते, तर ज्या अंदाजाने तुम्हाला हवी असेल, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल तुम्ही पाणी कमी जास्त प्रमाणात ठेवू शकता. मला इथे कढी खूप जास्त पातळ नाही आवडत, अगदी थोडीशी दाटसर कढी छान वाटते, त्यामुळे मी खूप जास्त पाणी घातलेलं नाही. आता आपल्याला फोडणी दिल्यानंतर कढीला या पद्धतीने ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत कढीला उकळा येत नाही तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने कढी ढवळत राहायची आहे, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. पाणी वेगळं आणि बाकीचे सगळे जिन्नस एका बाजूला होतात आणि कढी अजिबात चवदार लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही कढीला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने ढवळत राहा. उकळी आल्यानंतर कढी मंद आचेवर तुम्ही छान पाच ते सात मिनिटं उकळू द्या आणि त्यानंतर तुम्ही बारीक चिरलेली फ्रेश याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्या आणि इथे आपली कढी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली आहे, रंग पण एक नंबर आलेला आहे, सुगंध तर अप्रतिम येतोय. अशा पद्धतीने इथे आपली कढी तयार आहे. अजून साधारण दोन मिनिटं मी याला उकळू देते आणि त्यानंतर मी गॅस बंद केला आहे. तुम्हाला मी दाखवते, बघा किती छान दाटसर अशी ही कढी, एकदम परफेक्ट दह्याची कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली कढीही तयार झाली आहे आणि आता आपली खिचडी आणि कढी खाण्यासाठी तयार आहे. इथे मी काकडी घेतलेली आहे, त्याच्यावर थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं, मीठ घालून घ्यायचं आणि परफेक्ट अशी ही आपली कढी खिचडीची थाळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही एखादा पापड छान तळून घ्या, थोडंसं लोणचं हवं असेल तेही घेतलं, एक नंबर होते. चला तर मग तुम्हाला ही कढी खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन आपल्या या कढी खिचडीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला छानशी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपली ही कढी खिचडीची रेसिपी आवडली का. Thank you.